वाटते की सरकारने या झाडांवर फुलल्या मारल्यात, आपल्या आई वडिलांच्या अंगावर फुलल्या फुलल्या मारल्यासारखं आहे ते. जसं मी आत्ता बोलल्याप्रमाणे माझे मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, जसं त्यांनी पार्थ पवार यांना माफ केलं तसं आमच्या या तपोवनातल्या झाडांना माफ करावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर तपोवनातल्या एकही झाडाच्या फांदीला हात लावू देणार नाही. मोठं आंदोलन आम्ही छेडू न देण्यासाठी ठाम आहोत.
त्यांनी
तीव्र आंदोलन करतील आमचे पदाधिकारी.
अमेजी,
काही नाही, इकडनं एकही झाड झाडाची फांदी तोडायची नाही.
तुमची सत्ता असताना इथेच पंडाल होते, या जागेवर होते, नंतर ही झाडं लागली.
पण झाडं वाढलेत ना आता, झाडांची तुम्ही उंची बघा, झाडं वाढलेत ना, बघा तोडायची झाडं ही.
म्हणजे काल पंधरा हजार झाडं लावले जातात.
त्यांच्यावर कोणाचा विश्वास नाही.
त्यांचं म्हणणं आहे की दहा वर्ष जुनी असतील, दहा वर्षाच्या आतली झाडं ती झाडं त्यांनी
अहो आता काल ते खोटं बोलले, मी हैदराबादला गेलोय, हैदराबादनं झाडं आणली आहेत. गिरीश महाजनांवर ते जे काय बोलताय याच्यावर कोणाचा विश्वास नाही.
त्यांनी व्हिडिओ दिलेत मीडियाला, फोटो दिले, तिकडचे फोटो आहेत त्यांच्याकडे, इथे तिथे जाऊन आले असं.
फोटो दाखवले त्यांनी.
इकडचं एकही झाड तोडलं जाणार नाही.
आपण
पर्याय सर पर्याय सरकारने शोधायचा आहे.
म्हणजे सिंहस्थ होऊ द्यायचा की नाही होऊ द्यायचा?
अहो आम्ही त्या साधू संतांचं स्वागत करतो, पण हे असं आमच्या तुम्ही उरावर बसून सारखं सरकार इथे कुंभमेळा करत असेल तर कसं होईल? झाडं तोडून तुम्ही कुंभमेळ्यासाठी इकडे बरं करतात काय, काय करताय अण्णा, काय बांधतायत? एक लाख स्क्वेअर फूटचं रेस्टॉरंट,
रद्द केलं ते, काल रद्द केलं ते.
कोणाचा विश्वास आहे?
काल त्यांनी मीडियाला सांगितलं ना.
कुंभमेळा मंत्र्यांनी घोषणा केली काल अशा पद्धतीनं.
एक लाखाचं नाही, पाच लाख. रेस्टॉरंट, त्याच्यानंतर बँक्वेट हॉल, प्रदर्शन केंद्र, हे त्यांच्या त्यांच्या त्या या प्लॅनमध्ये आहे. आणि ते बोलतायत ते खोटं बोलतायत. त्याच्यानंतर ते झाल्याच्या नंतर रेसिडेन्शियल करण्याचा त्यांचा घाट आहे. तुम्ही याच्या मागचा डाव समजून घ्या. खाजगी बिल्डरच्या घशात हा सगळा एरिया देण्याचा घाट आहे.
पण याच्यावर साधू
सरकारने जर का कायदा केला तर आमचं म्हणणं एकच आहे, इकडचं एकही झाड तोडू देणार नाही, झाड तोडायचं नाही, बस.
खूप तीव्र आंदोलन करू आम्ही.
म्हणजे या सगळ्या तुमच्या आंदोलन.
नाही, आणि असं आहे.
मध्ये काही राजकीय पोळी भाजायची गरज नाही आहे. आमचं एकच म्हणणं आहे, त्यांनी सांगावं आम्ही झाड तोडणार नाही, विषय संपला. झाड तोडू देणार नाही. जर का सरकार ठाम आहे की आम्ही झाड तोडणारच, तर आम्ही पण बघतो कसे झाड तोडतात ते. पंधरा हजार झाडं लावण्याची जागा आहे ना, तिथे करा ना व्यवस्था.
परंपरा आहे या जागेला असं म्हणतात ते. इथेच कुंभमेळा होतो.
असं नाही हो, झाडं तोडायचे.
शाही नाही नाही त्यांचं म्हणणं.